मच्छिंद्र बोऱ्हाडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सर्वत्र उत्साहात गणेशोत्सवाला प्रारंभ. ढोलताशांच्या गजरात गणरायांचं आगमन. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, प्रधानमंत्र्यांकडून भाविकांना शुभेच्छा. विधानसभा निवडणुकीनंतर जम्मू काश्मीरला पुन्हा राज्याचा दर्जा दिला जाईल असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचं आश्वासन. ओदिशा, आंध्र प्रदेशाचा किनारी भाग आणि तेलंगणामध्ये पुढचे चार दिवस मुसळधार पाऊस पडण्याचा हवामान विभागाचा अंदाज. पॅरालिम्पिकमध्ये होकातो होतेजे सेमा यानं कांस्यपदक पटकावल्याबद्दल राष्ट्रपती आणि प्रधानमंत्र्यांकडून अभिनंदन, तर नागालँड सरकारकडून दीड कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर. आणि वीस वर्षांखालच्या जागतिक कुस्ती स्पर्धेच्या क्रमवारीत भारताच्या महिला कुस्तीपटूंनी फ्रीस्टाईल प्रकारात पटकावलं दुसरं स्थान. आज भाद्रपद शुक्ल चतुर्थी. अकरा दिवसांच्या गणेशोत्सवाला आज सर्वत्र मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. MAHARASHTRAत ढोलताशांच्या गजरात गणरायांचं घरोघरी आणि सार्वजनिक मंडपांमध्ये आगमन झालं. MAHARASHTRAचं वैशिष्ट्य असलेला हा उत्सव अनुभवण्यासाठी अनेक परदेशी पर्यटक MUMBAI आणि पुण्यात आले आहेत. या उत्सव काळात राज्यात सुमारे अकरा हजार कोटी रुपयांहून अधिक व्यापार होण्याची शक्यता व्यापारी संघटनांनी व्यक्त केली आहे. पूजा साहित्य, वस्त्रालंकार तसंच मिठाईच्या दुकानांमध्ये मोठी उलाढाल पाहायला मिळते. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात आज MUMBAIत सव्वा दोन लाख घरगुती आणि सुमारे बारा हजार सार्वजनिक मूर्तींची मोठ्या भक्तिभावानं प्रतिष्ठापना झाली. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते राजभवनात गणरायाची प्रतिष्ठापना झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावर बाप्पाच्या मूर्तीची विधिवत प्रतिष्ठापना झाली. श्री गणरायाचं आगमन आनंदाचं, समृद्धीचं पर्व घेऊन येवो अशा सदिच्छा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली आहे. गणेशाची मनोभावे सेवा करतानाच सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. तसंच पर्यावरणाची योग्य काळजी घेऊन सणवार साजरे केले जावेत असं आवाहनही त्यांनी केलं आहे. MUMBAIत लालबागच्या राजासह मोठ्या सार्वजनिक गणपतींच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच रांगा लागल्या आहेत. MUMBAI महापालिकेनं गणेशोत्सवासाठी चोख व्यवस्था केली आहे. गणेशोत्सवाच्या काळात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी MUMBAI पोलीस दलानं बत्तीस पोलीस उपायुक्त, पंचेचाळीस सहाय्यक पोलीस आयुक्त, दोन हजार चारशे पस्तीस पोलीस अधिकारी, बारा हजार चारशे वीस पोलीस अंमलदार तसंच राखीव पोलीस दलाच्या तुकड्या, जलद प्रतिसाद पथक, दंगल नियंत्रण पथकं असा चोख बंदोबस्त तैनात केला आहे. कोकणात दाखल झालेल्या चाकरमान्यांनी लेझीम आणि ढोल पथकासह बाप्पाच्या मूर्ती घरी आणल्या. रत्नागिरी जिल्ह्यात यंदा एक लाख सहासष्ट हजार आठशे सदुसष्ट घरगुती आणि एकशे बावीस सार्वजनिक गणेश मूर्ती विराजमान झाल्या. पुण्यात कसबा गणपती, तांबडी जोगेश्वरी गणपती, गुरुजी तालीम गणपती, तुळशीबाग गणपती आणि केसरीवाडा गणपती या पाच मानाच्या गणपतींचं ढोल ताशाच्या गजरात आगमन झालं.
गणेशोत्सवाच्या काळात गणेश मंडळांचे देखावे बघण्यासाठी येणाऱ्या नागरिकांच्या सोयीसाठी गणेशोत्सव काळात मेट्रोच्या वेळांमध्ये बदल करून मेट्रोची प्रवासी सेवा मध्यरात्रीपर्यंत चालवल्या जाणार आहेत. तसंच मेट्रो फेऱ्याही वाढवल्या जाणार आहेत. श्रोते हो, लोकमान्य टिळकांनी पुण्यातून सुरू केलेला सार्वजनिक गणेशोत्सव आता आंतरराष्ट्रीय झाला आहे. विविध देशात कशा रीतीनं गणेशोत्सव साजरा केला जातो हे तिथं राहत असलेल्या नागरिकांकडून आपण जाणून घेणार आहोत. MAHARASHTRA सत्संग परिवार मराठी हिंदू सेवा संघ कराचीमधल्या रत्नेश महादेव मंदिरात गणपती बसवतात. याविषयी कराचीमध्ये राहणारे विशाल राजपूत यांनी आकाशवाणीला सांगितलं.
पाकिस्तानमध्ये पार्टिशन पासून गणपती उत्सव साजरा केला जातो. नाईक फॅमिली यामध्ये आघाडीवरती आहे. आज पण आम्ही गणपतीची पूजा केली. माझे ब्रदर इन लॉ मूर्ती बनवतात, त्यांनी आम्हाला मूर्ती दिली. आम्ही दीड दिवसाचा गणपती बसवतो. गणपतीची तयारी आम्ही आधी आधी महिनाभरपासून सुरू होते. मोदक प्रसाद आम्ही घरी बनवतो आणि गणपतीचे भजन सत्संग सगळ्या साजरा केला जातो.
गणेश चतुर्दशीनिमित्त राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि प्रधानमंत्री यांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. हा सण देशातल्या अनेक भागात एकत्रित येऊन साजरा केला जातो आणि हे सामाजिक ऊर्जेचे एक चांगले उदाहरण आहे, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे की गणेशोत्सवाचा हा सण बुद्धी, समृद्धी आणि उज्ज्वल भविष्य देणारा आहे. आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी गणपती बाप्पा मोरया म्हणत देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. विधानसभा निवडणुकांनंतर जम्मू काश्मीरला पुन्हा राज्याचा दर्जा दिला जाईल असं आश्वासन भाजपाचे ज्येष्ठ नेते केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आज दिला. ते जम्मूमध्ये जाहीर प्रचारसभेत बोलत होते. आगामी विधानसभा निवडणूक ऐतिहासिक असल्याचं ते म्हणाले. कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये पहिल्यांदाच निवडणूक होत आहे. CONGRESS नॅशनल कॉन्फरन्स आघाडी जुनी व्यवस्था पुन्हा आणण्याचा प्रयत्न करत असल्याचा तसंच जम्मू काश्मीरला पुन्हा दहशतवादाच्या खाईत लोटण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप त्यांनी केला. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. हवामान विभागानं ओदिशा, आंध्र प्रदेशाचा किनारी भाग आणि तेलंगणामध्ये पुढचे चार दिवस मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. आगामी तीन दिवसात तेलंगण, ओदिशा आणि मध्य MAHARASHTRAत अत्याधिक ते मुसळधार पावसाचा अंदाज आहे. ईशान्य भारतात आगामी सात दिवस मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. केरळ, माहे, दक्षिण कर्नाटक तसंच कर्नाटकाचा किनारपट्टीकडचा भाग इथं येत्या सोमवारपर्यंत तर मध्य प्रदेशात आगामी सात दिवसांपर्यंत हीच स्थिती राहू शकेल.
पॅरालिम्पिकमध्ये पुरुषांच्या गोळाफेकीत होकातो होतेझे सेमा यानं कांस्यपदक जिंकल्याबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्याचं अभिनंदन केलं आहे. राष्ट्रपतींनी सेमा याच्या कामगिरीचं समाजमाध्यमाद्वारे कौतुक केलं. एका भूसुरुंग स्फोटातून बचावलेल्या सेमा यानं आपल्या पॅरालिम्पिक स्पर्धेतल्या पदार्पणातच पदक जिंकल्याचा राष्ट्रपतींनी आवर्जून उल्लेख केला. तसंच त्याच्या उज्ज्वल भविष्याबद्दल शुभेच्छा दिल्या. तर हा देशासाठी अभिमानास्पद क्षण असल्याचे गौरवोद्गार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी काढले. नागालँड सरकारनं सेमा यानं कांस्यपदक जिंकल्याबद्दल दीड कोटींचं बक्षीस जाहीर केलं आहे. सेमा यानं पदक जिंकल्याचा राज्याला अभिमान आहे, असं नागालँडचे मुख्यमंत्री निफ्यू रिओ यांनी समाजमाध्यमावरल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. सेमा याला अर्जुन पुरस्कारानं सन्मानित करण्यात यावं याची शिफारस केंद्र सरकारकडे करणार असून त्यानं केलेल्या राष्ट्रसेवेबद्दल त्याची बढती करण्याची मागणीही संरक्षण मंत्रालयाकडे केली जाणार असल्याचं रिओ यांनी सांगितलं. दरम्यान पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये भारतानं आतापर्यंत सत्तावीस पदकं जिंकली आहेत. यात सहा सुवर्ण, नऊ रौप्य आणि बारा कांस्य पदकांचा समावेश आहे. भारताच्या पॅरालिम्पिकच्या इतिहासातली ही सर्वोत्तम कामगिरी आहे. स्पेनच्या पोंटेवेद्रा इथं झालेल्या वीस वर्षांखालच्या जागतिक कुस्ती स्पर्धेच्या क्रमवारीत भारताच्या महिला कुस्तीपटूंनी फ्रीस्टाईल प्रकारात दुसरं स्थान पटकावलं. त्यांनी एक सुवर्ण, एक रौप्य आणि तीन कांस्य अशी एकंदर पाच पदकं जिंकली. बासष्ट किलो वजनी गटात नितिका हिला काल रौप्य पदकावर समाधान मानावं लागलं, तर सत्तावन्न किलो वजनी गटात नेहा हिनं हंगरीच्या प्रतिस्पर्ध्यावर मात करून कांस्य पदकावर नाव कोरलं. तत्पूर्वी शहात्तर किलो वजनी गटात ज्योती बेरवाल हिनं सुवर्णपदकाला गवसणी घातली होती, तर कोमल हिनं एकोणसाठ किलो वजनी गटात तर सृष्टी हिनं अडुसष्ट किलो वजनी गटात कांस्य पदक पटकावलं होतं. पुरुषांची फ्रीस्टाईल स्पर्धा आजपासून सुरू होणार आहे. भारताचे दोन कुस्तीपटू कांस्य पदकासाठी मैदानात उतरणार आहेत. देशातले खेळाडू आणि त्यांचे प्रशिक्षक यांना आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात केंद्र सरकार कटिबद्ध असल्याचं केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मांडवीय यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेतील खेळाडूंचा सन्मान केल्यानंतर बोलत होते. अबुधाबीचे युवराज Sheikh Khalid bin Mohammed bin Zayed Al Nahyan उद्यापासून तीन दिवसांच्या भारत भेटीवर येत आहेत. त्यांच्याबरोबर अबुधाबीच्या विविध मंत्रालयांचे मंत्री आणि उद्योजकही दौऱ्यावर येत आहेत. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर उद्यापासून दोन दिवसांच्या रियाध आणि सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर जात आहेत. यावेळी ते पहिल्या भारत आखात सहकार्य मंडळाच्या सदस्य देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या परिषदेला उपस्थित राहणार आहेत. हरियाणा विधानसभा निवडणुकीसाठी CONGRESSनं पहिली उमेदवारी जाहीर करताच पक्षात बंडखोरीला सुरुवात झाली आहे. CONGRESS नेते राजेश जून यांनी उमेदवारी न मिळाल्यामुळे पक्षाच्या सर्व पदांचा राजीनामा देत अपक्ष निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
सर्वत्र उत्साहात गणेशोत्सवाला प्रारंभ. ढोलताशांच्या गजरात गणरायांचं आगमन. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, प्रधानमंत्र्यांकडून भाविकांना शुभेच्छा. विधानसभा निवडणुकीनंतर जम्मू काश्मीरला पुन्हा राज्याचा दर्जा दिला जाईल असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचं आश्वासन. ओदिशा, आंध्र प्रदेशाचा किनारी भाग आणि तेलंगणामध्ये पुढचे चार दिवस मुसळधार पाऊस पडण्याचा हवामान विभागाचा अंदाज. पॅरालिम्पिकमध्ये होकातो होतेजे सेमा यानं कांस्य पदक पटकावल्याबद्दल राष्ट्रपती आणि प्रधानमंत्र्यांकडून अभिनंदन, तर नागालँड सरकारकडून दीड कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर. आणि वीस वर्षांखालच्या जागतिक कुस्ती स्पर्धेच्या क्रमवारीत भारताच्या महिला कुस्तीपटूंनी फ्रीस्टाईल प्रकारात पटकावलं दुसरं स्थान. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.